नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. तारामाऊली सामाजिक सेवा संस्थेच्या वतीने आणि नगरसेवक श्री भरत चव्हाण आणि ओंकार चव्हाण यांच्या पुढाकाराने जनकल्याणार्थ सार्वजनिक सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. दररोज मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ येत असतात. दरवर्षी अतिशय उत्साहाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. यंदा देखील अठ्ठावीस तारखेपर्यंत हा कार्यक्रम सुरू राहणार असल्याची माहिती माजी नगरसेवक श्री भरत चव्हाण यांनी दिली. या कार्यक्रमामध्ये मंगळवारी आई जगदंबेच्या गोंधळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सुप्रसिद्ध वारकरी भूषण, समाज प्रबोधनकार, कीर्तनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांच्या कीर्तनाचं आयोजन या निमित्ताने करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला आमदार श्री संजय केळकर, आमदार विक्रांत पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेट दिली आणि या उत्सवाला शुभेच्छा दिल्या. दररोज मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी एकत्र येत आहेत. सादर करीत आहोत इंदुरीकर महाराजांच्या व्याख्यानाचे हा एक काही भाग.
पाया पडतो, राग आता खून करायला काय दोन चार दिवस लागत, मर्डर करायला काय आठवडा लागत. आता एखाद्याला म्हणत तुला कीर्तन समजायला दहा लाख देतो, इंदुरीकर बोकस तुझीच इंदुरीकर काय का घाबरी घरी नाही, तर ते दहा लाख खर्चायचे का? पहिला काम, दुसरा क्रोध आणि तिसरा लोभ. आणि आज जगातली सगळी भावना कशामुळे? आणि चार मत. आणि हा मुद्दा जरा बारीक आहे का? महिला मंडळ वाईट वाटेल तुम्हाला, तुमची माझी पहिली शेवटची गार समजा, मला तोच पाहू नका वाटलं तर, पण मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. वीस दिवस शाळेतल्या पोरांना सुट्टी होती, वीस दिवस दिवाळीशी. कोणत्या आईनं मुलाला बसायला शिकवलं, तिने फक्त बोटवर करायचं. एक निघली, एक दोन, बाकीच्या कुठे सीमेवर होते. हसण्यावर निघू नका. महाराज आता हे बापन पोरगा चांगला आहे, भरत शेटे चिरंजीव ओंकार शेटे, म्हणून एवढा मोठा सोहळा करताय. नाही तर अजून दहा वर्षांनी, एक दहा वर्षांनी देवाकडे यायला माणसं लागणार नाही अशी परिस्थिती आहे. कोणतरी दान द्या. आज नवीन पिढी देवाकडे यायला तयार नाही, घरामध्ये संस्कार व्हायला तयार नाही, घरात सुरण पुरवणी नाही, घरात दिवा लावला जात नाही. चित्र बदललंय का नाही बोला?
आज गणपती मंडळाच्या अध्यक्षाला गणपतीची आरती येत नाही, त्यांना म्हणून दाखवा. आणि हसण्यावर गोष्टी देऊ नका. अध्यात्माशिवाय कोणतं क्षेत्र चालू शकत नाही. आणि आज महिला मंडळ, पुरुष मंडळी, हे आध्यात्मिक शक्तीच आपल्याला वाचू शकते. तुमचं तुमचं काय आणि आज आपल्या घरामध्ये तुमचं माझं घरी एक आहे, तुम्हाला वाईट वाटेल. हे आज आपल्या घरांचं चित्र एकदम वाईट झालंय. चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईल मध्ये रमी खेळून गेले. मी का तर शिकित बोंबलतोय, शाळेतले मोबाईल बंद करा. तर यांनी बातम्या टाकू टाकू मला गुन्हेगार केलं. खरं बोलण्याची खरं आयुष्यात नाही बोललो नाही. माझे माझे ती कुणी भोगलीच नाही.
देवीच्या दर्शनासाठी येऊन सगळ्यांसमवेत दर्शन घेतलं आणि खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून वर्षातले जे महत्त्वाचे कार्यक्रम, आस्था जुडलेले कार्यक्रम, श्रद्धा जुडलेले कार्यक्रम आहेत, त्यातला एक कार्यक्रम म्हणजे सन्माननीय भरतजी चव्हाण आणि ओंकारजी चव्हाण यांच्या माध्यमातून आयोजित केला जाणारा हा आई जगदंबेचा, आई अंबाबाईचा हा उत्सव. आणि त्यामुळे इथे येणं, दर्शन घेणं, ऊर्जा प्राप्त करणं आणि समाजसेवेचा आम्ही सर्वांनी घेतलेला वसा घेऊन पुढे जाणं हे आमचं नित्यनियमाने ठरलेलं आहे.
तरुणांचा सहभाग वाढवण्यासाठी युवा दौड यंदा कौपनेश्वर सांस्कृतिक न्यासच्या वतीने करण्यात येणार आहे. कौपनेश्वर सांस्कृतिक न्यास या संस्थेच्या वतीने दरवर्षी ठाणे शहरामध्ये स्वागत यात्रेचं आयोजन करण्यात येतं. यंदाचं स्वागत यात्रेचं पंचवीसावं वर्ष आहे. त्यामुळे यंदाच्या स्वागत यात्रेत तरुणांचा सहभाग वाढावा या पार्श्वभूमीवर आयोजकांनी युवा दिनाचं औचित्य साधून शहरात युवा दौड आयोजित करण्याचं ठरवलं आहे. यासाठी शहरातील विविध संस्थांना जास्तीत जास्त युवकांपर्यंत पोहोचण्याचं आवाहन देखील या निमित्ताने करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी संजीव गंगाधर ब्रह्मे, कार्याध्यक्ष, श्री कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यास ठाणे. श्री कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यास ठाणे हे दरवर्षी गुढीपाडव्या दिवशी स्वागत यात्रेचे आयोजन करत असते. गुढीपाडवा म्हणजे काय? हे हिंदू नववर्ष ना. हिंदू नववर्ष का? तर ह्या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली. म्हणजे खरं म्हणजे हा तर हे तर नववर्ष अखिल मानवजातीचं आहे आणि गुढीपाडवा हा आपण त्यातला अतिशय पवित्र दिवस मानला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त गुढीपाडवा. या दरवर्षी कौपीनेश्वर सांस्कृतिक न्यास गुढीपाडवा स्वागत यात्रेचे आयोजन करत असते.
ख्रिसमस नाताळाच्या पार्श्वभूमीवर ठाणे वाहतूक शाखेने एक आगळा वेगळा उपक्रम हाती घेतला. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांना आवाहन करण्यासाठी थेट सँटा क्लॉजच आज रस्त्यावर उतरला. यावेळेस सँटाने सीटबेल्ट लावा, हेल्मेट वापरा, सिग्नल आणि वाहतुकीचे नियम पाळा, स्वतःचे आणि पादचाऱ्यांची सुरक्षा ही देखील तुमच्या हातात आहेत, अशा प्रकारचा संदेश आज सांताक्लॉजने वाहन चालकांना दिला. वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत संविधानाचे निर्माते भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात देशभर पडसाद उमटत आहेत. आज कोपरी परिसरातील आनंदनगर येथील भीमसैनिकांनी निषेध रॅली काढून आपला रोष व्यक्त केला. दोन हजाराहून अधिक भीमसैनिक, संविधानप्रेमी नागरिकांचा समावेश असलेल्या निषेध रॅलीची सुरुवात आनंदनगर कामगार कल्याण केंद्राच्या पटांगणातून झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बुद्धविहार मार्गे ही रॅली बारा बंगला परिसरामध्ये आली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापाशी ही रॅली आली. त्यावेळेस अनेक नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त करत अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी केली. संतापलेल्या नागरिकांनी अमित शहा यांच्या छायाचित्राचं दहन देखील केलं. मिलिंद बनकर, पत्रकार आनंद कांबळे, प्रवीण गायकवाड, विजय दळवी, सोनाली सरदार, निलेश खैरे आदी या रॅलीत सहभागी झाले.
निषेध रॅली आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अमित शहा एक देशाचा तडीपार गुंड, या गुंडाला बाबासाहेब बाबासाहेब नागरिकांना स्वर्गात जायला मिळेल असं बोलले होते. पण माझी एक विनंती होती पोलिसांना की हा तडीपारला तुम्ही पोलीस चौकीमध्ये घेऊन त्याला प्रसाद दिला नाही, कारण चांगले चांगले लोक पोलीस स्टेशन मध्ये स्वर्ग पण बघितलंय, नर्क पण बघितलं, देव पण बघितलं पोलीस स्टेशनला गेल्यानंतर. फक्त हा माणूस वाचला कसा काय? हा तडीपार गुंड बाबासाहेबांबद्दल असा जर बोलत असेल तर आमच्यातला लहानात लहान तरुणातला तरुण, भारतातला म्हातारा रस्त्यावरती रक्त पेटून उठल्याशिवाय राहणार, रक्त खवळलेलं आहे. तर ह्या माणसाने आमच्या ज्या माणसाने आम्हाला माणसातून माणसामध्ये उभं उभं केलं त्या महामानवाबद्दल जर असं कोणी बोलत असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कोणी बोलत असेल तर आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. हे तर फक्त आमची एक झाकी होती, बहुत, बहुत, बहुत कुछ बाकी आम्ही आम्ही इतना ही कहना है डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. रेल्वे स्थानक परिसरातील प्रसिद्ध वामन शंकर मराठे ज्वेलर्स दुकान फोडणाऱ्या पाच दरोडेखोरांना खंडणी विरोधी पथकाने गुजरातमधून अटक केली आहे. त्यांच्याकडनं पथकाने चोरी केलेल्या सोन्या चांदीचे दागिने, भांडी आणि इतर वस्तू तसंच मोबाईल फोन असा एकोणतीस लाख पंधरा हजार तीनशे चाळीस रुपयांचा ऐवज हस्तगत केला आहे.
लिलेश मेघवाल, चुन्नीलाल उर्फ सुमत प्रजापती, जेडी कल्बी, दोनाराम उर्फ दिलीप पराडिया आणि नागजीराम मेजवाल अशी अटक करण्यात आलेल्या दरोडेखोरांची नावं आहेत. हे पाचही जण राजस्थानचे आहेत. या पाचही जणांनी रेकी करून ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील मराठी ज्वेलर्सचं शटर उचकटून दागिन्यांसह इतर साहित्य घेऊन पोबारा केला होता. या प्रकरणी कोणतीही सुगावा नसताना खंडणी विरोधी पथकाने सी सी टी व्ही आणि तांत्रिक यंत्रणांच्या सहाय्याने या पाचही जणांच्या मुसक्या आवळल्या आहेत. श्री अय्यप्पा भक्त सेवा संघम या संस्थेच्या वतीने दरवर्षी ठाणे शहरातील वर्तकनगर परिसरातील अय्यप्पा मंदिरामध्ये मंडल पूजेचं आयोजन करण्यात येतं. यंदाचं हे सत्तेचाळीसवं वर्ष आहे. एकोणीस ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीमध्ये या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाअंतर्गत काल श्रीमद भगवद्गीता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंदिरातील नारायणी ग्रुपच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्याचप्रमाणे मीनाक्षी नृत्य विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी यावेळेस भरतनाट्यम सादर केलं. गुरु श्री एस व्ही राजन यांच्या मार्गदर्शनाखाली हे भरतनाट्यम सादर झालं.
सत्तेचाळीसावं वर्ष आहे आमचा पूजाचा, अय्यप्पा पूजाचा. आणि केरळमधून पुजारी लोक आलेले आहेत. त्याच्या रीतीप्रमाणे पूर्ण स पूजा सर्व होतात. आणि पंचवीस तारीखला मिरवणूक आहे सावरकर नगरमधून देवळापर्यंत आणि ते सर्व पूजा व्यवस्थित पद्धतीने पार पडतील असं देवाच्या समोर प्रार्थना करतो. बाकी पब्लिक पार्टिसिपेशन भरपूर आहे, व्यवस्थित आहे. आणि एकोणतीस तारीखला आमचा महाप्रसाद अन्नदान आहे.
आज आमच्या उत्सवाचा सहावा दिवस आहे.
Thank you.
आज अ, आपले कल्चरल programme चालू आहे.
Next we have Raslila, ഒരു രാധാകൃഷ്ണ ഡാൻസ്.
Bharatanatyam चालू आहे.
കൃഷ്ണ ഭഗവാനെ സ്തുതിച്ചുകൊണ്ട് ഒരു രാസലീലയാണ് അടുത്തത്.
सकाळी आमचं श्रीमद भागवत Gita
Presenting Raslila
Gita पारायण.
पारायण Narayanam आमचे म- मंदिरचं तर संपन्न झालं.
dedicated to Lord Krishna.
उद्या पण असंच कल्चरल प्रोग्राम आहे. सकाळी श्रीमद भागवत आणि संध्याकाळी भरतनाट्यम आहे.
स्वामी शरणम. सत्तेचाळीसवा मंडलपूजा श्री अय्यप्पा भक्त टेम्पल्स चालू झालेली आहेत. एकोणीस तारीखपासून एकोणतीस तारीखपर्यंत ते चालणार आहेत. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपले एवढे रिस्पॉन्स आपल्याला भेटतात की ठाणा सोडून बाकीच्या ठिकाणीवरून आपल्याकडे बरेच जण त्याच्यासाठी आपल्याकडे येतात. आणि रोज वेगवेगळे कार्यक्रम असतात, डान्स असू दे, ओटमतुल्लल असू दे. आणि कोडियेटम नंतर, कोडियेटम परवाच्या दिवशी झालं, त्याच्यानंतर आज रोज आपल्याकडे वेगवेगळे कार्यक्रम सुरू होत आहे.
प्रोग्राम हमारा फोर्टी सेवन एनुअल मंडला पूजा उन्नीस तारीख नाइनटीन दिसंबर से चालू होकर ट्वेंटी नाइन्थ दिसंबर तक है उत्सव है, उत्सव आघोषम। इसमें डिफरेंट टाइप ऑफ पूजा, होमम, शिवेली, fully Kerala type cultural traditional pujas, मंदिर मंदिर केरला स्टाइल पूजास है।
पर्यावरण संवर्धनासाठी उत्तर प्रदेशातील चार तरुण जगाला संदेश देण्यासाठी जगभ्रमंतीवर निघाले आहेत. युपीतील एका लहानशा गावातील हे चारही तरुण शेतकरी असून मानवतेच्या भविष्यासाठी त्यांनी विश्व पदयात्रा काढून जागतिक वनीकरण मिशन सुरू केलं आहे. तेवीस ते अठ्ठावीस डिसेंबर या कालावधीत हे तरुण ठाणे जिल्ह्यात जनजागरण करणार आहेत. गिनीज तसंच लिम्का बुकमध्ये नोंद झालेल्या अवध बिहारी लाल हे एकोणीसशे ऐंशी सालापासून पर्यावरणासाठी पदयात्रेला निघाले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार एकपासून उत्तर प्रदेशातील जितेंद्र प्रताप, महेंद्र प्रताप, गोविंदानंद आणि निश्चल मौर्य हे चार तरुण शेतकरी जगभरातील नागरिकांना पर्यावरणाचं महत्त्व पटवून देण्यासाठी निघाले आहेत. त्यांच्या टीममध्ये आता वीसपेक्षा अधिक सदस्य आहेत. ही टीम सध्या महाराष्ट्राच्या विविध भागातून पुढे पुढे जात वनीकरणाच्या संदर्भातला संदेश देत आहेत. या टीमने आत्तापर्यंत अकरा देशांचा दौरा केला असून चार लाख अठ्ठेचाळीस हजार किलोमीटरचा पायी प्रवास त्यांनी केला आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.